अमोल मिटकरींच्या ट्विटनं आता चांगलीच खळबळ माजवली आहे. व्हीएसआर कंपनीनं पायलटचा पन्नास कोटींचा विमा काढला होता असं ते म्हणाले.
अजित पवारांच्या विमान अपघाताबाबत संशय निर्माण केला जातोय. अशातच राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार हे दोन पत्रकार परिषद घेऊन याबाबत खुलासा करणार आहेत. दहा आणि बारा फेब्रुवारीला त्यांची पत्रकार परिषद होणार आहे.
आता दहा ते बारा तारखेला नेमका काय खुलासा होणार आहे? अजितदादा जिवंत आहेत का? ब्लॅक बॉक्समध्ये नवीन काही माहिती समोर येत आहे का? असे अनेक प्रकारचे प्रश्न सामान्य जनतेला पडलेले आहे. त्यामुळे बारा तारखेला नेमके काय घडणार याची सर्व आतुरतेने वाट बघत आहे.
हो, आता तीन महिन्याचे एकदम साडेचार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
शेतकरी मित्रांनो, संपूर्ण जिल्ह्यामधील महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या बातम्या आहेत. भारतीय शेतीच्या संरक्षणावरून घमसान सुरू आहे. भारत अमेरिका करार सरकार विरोधकांमध्ये जुंपली. अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे असे पंतप्रधान मोदी म्हणाले. मात्र नेमकी बातमी काय बघा. भारत आणि अमेरिकेसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी ठरणार आहे. या दोन महान देशादरम्यान अंतरिम व्यापार कराराच्या आराखड्यावरती आम्ही सहमती दर्शवलेली आहे. आपल्या देशांमधील बळकट संबंधासाठी दाखवलेल्या वैयक्तिक बांधिलकीबद्दल मी राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांचे आभार मानतो, अशा प्रकारची प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलेली आहे. पश्चिम विदर्भाच्या वाट्याचे पाणी पूर्व विदर्भाकडे वळवण्याच्या हालचाली सुरू असून वैनगंगा नळगंगा प्रकल्प जलतज्ञ प्रवीण महाराजांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र देण्यात आले. गुलाबाच्या फुलांचे दर हे व्हॅलेंटाईन डेला वाढणार असून वाहतुकीचा खर्च आणि वातावरण बदलाचा पिकांसह किमतीवरती परिणाम होणार आहे. दहा रुपयांना एक फुल मिळते. भारतासाठी अमेरिकेची तीस हजार अब्ज डॉलरची बाजारपेठ खुली करण्यात आलेली आहे. व्यापार कराराचा अंतिम आराखडा निश्चित करण्यात आला. शनिवारपासूनच अंमलबजावणी सुरू करण्यात आलेली आहे. भारतावरील अतिरिक्त शुल्क सुद्धा रद्द करण्यात आले. वस्त्र उद्योगापासून औषध निर्मिती क्षेत्रांना बूस्ट मिळतोय. भारत फ्रान्सकडून करणार शंभर राफेलची खरेदी. पी आठ आय टेहळणी विमान नौदल शस्त्रांचीही खरेदी. छत्तीसगडमध्ये एकावन्न नक्षलवाद्यांचे आत्मसमर्पण, तब्बल चौतीस नक्षलवादी महिलांचा यामध्ये समावेश आहे. गृहमंत्री अमित शहा घेणार बैठका. पत्रिकाधारक हजारो पात्र लाभार्थ्यांचे आधार संशयास्पद असून कंपनी संचालक हे रेशनचे लाभार्थी आहे. अधिक उत्पन्न गटामधील व्यक्तीसुद्धा घेत आहेत धान्याचा लाभ. सहाशे रुपयांनी घसरले कापसाचे भाव. खेडा खरेदीमध्ये प्रति क्विंटल मिळतात आठ हजार रुपयांचे दर. गेल्या आठवड्यामध्ये कापसाला प्रति क्विंटल आठ हजार सहाशे रुपयांपर्यंत भाव मिळालेला होता, परंतु गेल्या तीन दिवसांपासून कापसाच्या भावामध्ये सारखीच घसरण सुरू असून सध्या स्थितीमध्ये अकोला जिल्ह्यात खासगी पद्धतीने आणि खेडा खरेदीमध्ये कापसाला प्रति क्विंटल आठ हजार रुपयांपर्यंत भाव मिळत असल्याचे कापूस उत्पादक शेतकऱ्यांकडून सांगितले जात आहे.
युरिया खतासोबत इतर उत्पादनांची लिंकिंग सुरू असून दहा दिवसांपासून अकोला जिल्ह्यामध्ये युरिया उपलब्धच नाही. वाळू मिळत नसल्याने ग्रामीण भागामधील घरकुलांचे बांधकाम ठप्प झालेले आहे. मुदतीमध्ये बांधकाम पूर्ण करण्याचे शासनाचे निर्देश देण्यात आलेले आहे. दोन वर्षांपासून रेती घाटाचे लिलाव सुद्धा नाहीत. घर जमीन खरेदी वाढली. मुद्रांक विभागाची एकशे सत्याऐंशी कोटी रुपयांची कमाई झालेली असून ऑनलाईन व्यवहारांमुळे महसूलचा ओघ वाढलेला आहे. अकोला जिल्ह्यामध्ये पस्तीस हजार पाचशे चोवीस दस्तांची नोंद करण्यात आलेली आहे. भारत अमेरिका कराराच्या चर्चामुळे शेतकऱ्यांमध्ये धाकधूक निर्माण झालेली आहे. सोयाबीनच्या दरामध्ये प्रति क्विंटल दोनशे रुपयांची घसरण बघायला मिळते. आवक वाढलेली असून दर घसरलेले आहे. आठ सऱ्यांमधून पाण्याचा पाझर योग्य पातळी न काढल्याने कारेगावमध्ये रस्त्यात पाणीच पाणी झालेलं आहे. पिकांचे सुद्धा नुकसान होत असून ये जा करताना अडचणी निर्माण होत आहे. पिकांची नोंद नसताना रानामध्ये चकरा मारल्या जात आहे. सहायकांचा जीव मात्र टांगणीला, मानधनामध्ये वाढ पण वेळेवरती मिळत नाही. सूचित जाती जमातीच्या सवलती, कर्ज, पेन्शन आणि आरोग्य सुविधा द्या. श्री संत सेना नाभिक समाज संघटना स्वातंत्र्यानंतर सुद्धा उपेक्षितच राहिले. नांदगाव तालुक्यामधील शेततळे, सिंचन विहिरी, घरकुलांची कामे सुद्धा रखडलेली असून कंत्राटी कर्मचाऱ्यांचा संप घोषित करण्यात आलेला आहे. कर्मचारी संघटनेच्या वतीने गट विकास अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. येवला परिसरामध्ये टावरवरती चढलेल्या शेतकऱ्याचे आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. डोंगरगाव पोहोचे कालव्याच्या अस्थिरीकरणाला विरोध. महिला शेतकऱ्यांचा डिजिटल सहभाग वाढवण्यावरती भर देण्यात येते. महाविस्तार ए I application दहा ते चौदा फेब्रुवारी दरम्यान विशेष जनजागृती मोहीम. हे रिंग रोडसाठी शेतकऱ्यांना पंधरा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ. थेट खरेदीसाठी संमतीपत्र देण्यासाठी अवधी संवादावरती भर. सिलेंडर कर्मचाऱ्यांनीच ढापले. दोन वर्षांपासून कामाला, तरीही एकाच दिवसामध्ये घातला लाखोचा गंडा. पोलीस दोघांच्या शोधामध्ये. ऊसाच्या वजन काट्यामध्ये चोरी चालणार नाही. चार साखर कारखान्यांमध्ये पथकाची तपासणी करण्यात आली. तक्रारीनंतर वैध मापनशास्त्र विभाग लागले कामाला. शेतकऱ्यांनो तफावत आढळल्यास करा तक्रार. सिटी मॉडेल देशासाठी उपयुक्त असून केंद्र शासनाच्या नियोजनामध्ये ठेवणार. नीती आयोग सदस्याचे आश्वासन. दोन दिवसीय कृषिकुल दौरा. महिन्याला सत्तर लाखांचा खर्च, उत्पन्न वीस लाख. नव्या कारभाराची कसोटी. परळी पालिकेच्या तिजोरीमध्ये खळखळाट असून सात कोटींची देणी, शहरावरती दहा कोटींची कर थकबाकी आहे. एकोणतीस टक्क्यांवरती चढली हिंगोली जिल्ह्यामधील पीक पाहणी. सहाय्यक स्तरावरून शंभर टक्के उद्दिष्ट गाठण्याचा प्रयत्न केला जातोय. हिंगोली जिल्ह्यामध्ये तुरीच्या भावामध्ये मोठी घसरण सुरूच असून शेतकऱ्यांची आता चिंता सुद्धा वाढलेली आहे. पाचशे क्विंटल तुरीची दररोज होते आवक. सोयाबीनचे भाव सुद्धा पाचशे रुपयांनी उतरले. युरिया खताची गोणी आता पंचेचाळीस ऐवजी चाळीस किलोची होणार आणि बारा रुपयांची यामध्ये कपात केली जाणार. दोनशे चौपन्न रुपयांना मिळणार युरिया खताची गोणी.
कोल्हापुरी बंधाऱ्याचे दरवाजे उघडून पाणी सोडले, ग्रामस्थ सुद्धा आक्रमक झाले. भोकरदन तालुक्यामधील शिरसगाव मंडप येथील हा प्रकार घडलेला आहे. वाळू माफियांवरती कारवाई करण्याची मागणी केली जाते. ना मान मिळतोय ना धन मिळतंय. वृद्ध साहित्य कलावंताचे पाचशे प्रस्ताव प्रलंबित असून जालना जिल्ह्यामध्ये प्रशासकीय अनास्थेचा फटका बसतोय. एकतीस मार्चची डेडलाईन जवळ तरी सुद्धा छाननी प्रक्रिया संथगतीनेच होते. पंधरा हजार एकशे पंच्याऐंशी घरकुलांची कामे अद्यापसुद्धा अपूर्णच असून किनवट तालुक्यामध्ये घरकुल योजनांना तांत्रिक ग्रहण लागलेले आहे. लाभार्थी संकटामध्ये सापडलेले आहे. चिरोली परिसरामध्ये जवानांनी केले पाच हजार तर नक्षल्यांनी आठशे राऊंड फायर केले. धुमचक्रीचा थरथराट पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी उलगडला. माओवाद्यांचा मोडला कणा, आत्मसमर्पण करणाऱ्यांची संख्या हे एकशे पासष्ट टक्क्यांनी वाढलेली असून वर्षभरामध्ये सव्वा दोन हजारांपेक्षा अधिक नक्षल्यांनी टेकले गुडघे. मेळघाटामधील आदिवासी मजुरांना दिलासा, सोमवारपासून मनरेगाची कामे होणार सुरू. केवलराम काळे नागपूर विभागाच्या रोही आयुक्तांचे आश्वासन, मुख्यमंत्र्यांना देणार पत्र. दशकामध्ये पहिल्यांदाच होतोय गव्हाचा बोलबाला. यंदाच्या रब्बी हंगामामध्ये सरासरीच्या एकशे छत्तीस टक्के क्षेत्रामध्ये पेरणी करण्यात आलेली आहे. तरीपार ज्येष्ठ नागरिकांना पाच लाखांचे अतिरिक्त सुरक्षा कवच आयुष्यमान वयवंदना योजनेचा श्रीगणेशा करण्यात आला. चार हजारांवरती लाभार्थ्यांनी मिळवले कार्ड. दोन महिन्यानंतर धानाची चुकारे सदुसष्ट पॉईंट चौऱ्याण्णव कोटी रुपये थेट बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. नोंदणी मुदतवाढीला तिढा कायम असून आदिवासी विकास महामंडळांतर्गत धान विकणारे प्रतीक्षेमध्ये आहे. कारण आधारभूत खरेदी केंद्रावरती धानाची विक्री करण्यासाठी शेतकरी नोंदणीची मुदत आता एकतीस जानेवारी रोजी संपलेली असून त्यानंतर नोंदणीसाठी मुदतवाढीची अपेक्षा होती, परंतु आठवडा उलटून सुद्धा अद्याप ही मुदतवाढ मिळालेली नाही. त्यामुळे शेतकरी आता पूर्णतः हवालदिल झालेले आहेत. तांबे तसेच पितळाच्या दरवाढीने लग्नघरामध्ये वाढले चिंतेचे सावट. फेब्रुवारी महिन्यामध्ये अनेक शुभमुहूर्त असून लग्न असलेल्या घरी भांडे खरेदीची लगबग वाढलेली आहे. नुकसान भरपाईचा निधी येऊन वीस दिवस लोटले, ऐंशी हजार शेतकरी अद्यापसुद्धा प्रतीक्षेमध्ये आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे झाले होते खरीप हंगामामध्ये मोठे नुकसान, अठ्याहत्तर कोटी तेरा लाख रुपयांचा दिला निधी. लाडक्या बहिणींकडे लक्ष पण भाच्यांकडे दुर्लक्ष होते. बालसंगोपन योजनेचे अनुदान पाच महिन्यांपासून ठप्प झालेले आहे. चार हजार सातशे अडुसष्ट लाभार्थी प्रतीक्षेमध्ये आहे. तालुकावासियांनो आता कळणार हवामानाचा अचूक अंदाज. हवामान वेधशाळा शेतकऱ्यांना होणार मोठी मदत. कर्जाचा डोंगर आणि लेकीच्या भविष्याची चिंता, हतबल शेतकऱ्यांनी लावला फास. जवळ येथील शेतकऱ्यांनी आपली जीवनयात्रा संपवली. सहा एकर शेती असून सुद्धा नशिबाची साथच मिळेना. बारा रुपये मानधनाचा वादा तोही पूर्ण होत नाही हो दादा. पीक पाहणीमध्ये सहाय्यकांचा जीव टांगणीला आलेला असून ना विमा ना मोबदला मिळतोय.
माळेगावच्या नागरिकांचा गावामध्ये रेशन दुकानासाठी वीस वर्षांपासून सुरू आहे लढा. दोन वर्षापूर्वी जाहीरनामा काढला, पण विषय थंड बस्त्यामध्ये पडला. सोयाबीनवरती शून्य टक्के टॅरिफची अफवा असून बाजारामध्ये दर मात्र पडलेले आहे. सहा हजार शंभर रुपये क्विंटल दर पाच हजार सातशे रुपयांवरती खाली आलेले आहेत. आयुष्यमान कार्ड काढणे आता सोपे झालेले आहे. मोबाईलवरून देखील करता येणार डाउनलोड. पाच लाख रुपयांपर्यंतचा खर्च या योजनेद्वारे शासन करणार आहे. पूरग्रस्तांना अनुदान न मिळाल्यास उपोषणाचा इशारा देण्यात आलेला आहे. उमरखेड परिसरामधील पूरग्रस्त लाभार्थ्यांना अनुदानाची रक्कम अद्यापसुद्धा मिळाली नसल्याने तीव्र संताप व्यक्त होत आहे. बारा फेब्रुवारीपर्यंत अनुदान न मिळाल्यास तिन्ही गावांमधील पूरग्रस्त लाभार्थी उमरखेड तहसील कार्यालयामध्ये उपोषण करतील, अशा प्रकारचा शेतकऱ्यांकडून इशारा देण्यात आलेला आहे. वीस कोटी रुपयांचे कर्ज मिळवून देतो म्हणून साखर व्यापाऱ्यास एकसष्ट लाख रुपयांचा गंडा घालण्यात आला. पुण्यामधील दाम्पत्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. मागील दोन वर्षांमध्ये बँक खात्यावरती रोख पैसे दिल्याची सुद्धा तक्रार आहे. पंतप्रधान मोदींनी लोकसभेमध्ये येणे टाळले, याला विरोधी पक्ष जबाबदार असून रिजिजू यांनी दावा केलेला आहे. चाळीस पन्नास विरोधी खासदार सभापती ओम बिर्लांच्या कक्षामध्ये घुसलेले होते, असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. कांद्याचा दर कोसळल्याने शेतकरी हवालदिल झालेले आहे. माण तालुक्यामधील ही स्थिती असून उत्पादन खर्चही निघत नसल्याने बळीराजा चिंतेमध्ये सापडलेला आहे. भांडवल सुद्धा निघेना. पाच खरेदी केंद्रांच्या ज्वारीमध्ये आढळले एकशे तेहतीस व्यापारी खडे. लोकमतच्या वृत्तानंतर शिक्कामोर्तब करण्यात आले. बनावट सातबाराचा वापर केल्याचा चौकशी अहवाल प्राप्त झालेला आहे. भारतासाठी अमेरिकेची तीस हजार अब्ज डॉलरची बाजारपेठ खुली झालेली असून व्यापार कराराचा अंतिम आराखडा निश्चित झालेला आहे. शनिवारपासूनच अंमलबजावणीला सुद्धा सुरुवात झालेली आहे. भारतावरील अतिरिक्त शुल्क सुद्धा रद्द करण्यात आले. वस्त्र उद्योगांपासून औषध निर्मिती क्षेत्रांना बूस्ट मिळतोय. भडगावचा पाणलोटमध्ये समावेश करण्यात आलेला असून मात्र सिंचन विहिरी योजनेला ब्रेक लागलेला आहे. पाण्याअभावी तालुक्यामधील शेतकरी सुद्धा आता चिंतेमध्ये सापडलेले आहे. रोह्यातून मिळणाऱ्या अनुदानापासून शेतकरी वंचित आहे. योग्य मोबदल्याशिवाय भूसंपादन नाही. भुसावळमध्ये मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित बैठकीत जमीन देणाऱ्या शेतकऱ्यांचा निर्धार करण्यात आला. केळीच्या स्पर्धेमध्ये आमोदा, बामनोद, खिरोदेच्या घडांनी मारली बाजी. केळी पाककला स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. शेतकरी आणि महिलांचा स्पर्धेमध्ये सहभाग होता. हाडो शिवारातील दोन ट्रान्सफॉर्मर चोवीस तासामध्ये बदलण्यात आले. वीजमुळे मिळाली रब्बी पिकांना नवसंजीवनी. हरभरा व मक्यावरती अळींचा प्रादुर्भाव दिसून येतोय. अंमळनेर तालुक्यामधील काही भागातील हे चित्र आहे. मुख्यमंत्री बळीराजा शेतरस्ते योजना प्रत्येक गावामध्ये राबवा. आमदार डॉक्टर तुषार राठोड यांच्या प्रशासनाला सूचना देण्यात आला. शेतमाल वाहतूक होणार सुलभ. कांदा बाजारभाव प्रश्नी भाकपी धरणे, हमीभाव देऊन नाफेडद्वारे खरेदी करावी अशी मागणी केली जाते. गांधी टेकडी इरिगेशन योजना बंद असल्याने शेती धोक्यामध्ये सापडलेली आहे. पाणीपट्टी थकल्यामुळे वीज पुरवठा खंडित करण्यात आला. ओढे नाले विहीर आटल्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांपुढेही नवीन संकट आलेले आहे.
राज्यामध्ये आठ कोटी अठ्ठ्याऐंशी लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप असून गाळपामध्ये सोलापूर जिल्हा हा दुसऱ्या क्रमांकावरती आहे. साखर उत्पादन तिसऱ्या क्रमांकावरती. श्रीवर्धन तालुक्यामध्ये काजू उत्पादनाचा हंगाम सुरू असून पंधराशे मेट्रिक टन उत्पादनाचा अंदाज व्यक्त केला जातोय. बागायतदारांना हा मोठा दिलासा मिळतोय. अचूक व विश्वासार्ह कृषी माहितीसाठी महाविस्तार ए I application. शेतकऱ्यांनी हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून नोंदणी करण्याचे कृषी विभागाकडून आवाहन केले जाते. महाविस्तार ए आय ॲप्लिकेशनचे नेमके फायदे काय आहेत बघा. अचूक हवामान अंदाज, पावसाचे आणि हवामानाचे ताजे अपडेट्स तुम्हाला बघायला मिळतील. बाजारभाव, विविध बाजार समित्यांमधील शेतमालाचे चालू दर सुद्धा बघायला मिळतील. पीक सल्ला, रोग कीड नियंत्रण आणि खत व्यवस्थापनावरती तज्ज्ञांचा सल्ला, चॅटबॉट, मराठी भाषेमध्ये शेतीविषयक प्रश्नांची उत्तरे, माहितीपूर्ण व्हिडिओज व शेतीशाळा, खत मात्रा, गणक, महाडीबीटीवरील पीक नियोजन वाढीच्या टप्प्यानुसार पीक सल्ला सुद्धा बघायला मिळणार आहे. यंत्राद्वारे ऊसतोडणी, एकरी पंधरा टनांचा घाटा होतोय. केंद्र शासनाच्याच परीक्षण संस्थेचा अहवाल पुढे आलेला आहे. नैसर्गिक संकटानंतर मशीनची महामारी, शेतकऱ्यांची स्थिती आगीमधून फुपट्यामध्ये पडल्यासारखी झालेली आहे. चिनी तस्करांमुळे सांगलीचा बेदाना अडचणीमध्ये सापडलेला आहे. शेतकरी हतबल झालेले आहे. प्रशासन सुद्धा सुस्त बसलेले आहे. उत्पादक रस्त्यावरती उतरून दोषींवरती कारवाई नाही अशी मागणी करतायत. रेशनच्या धान्यासाठी लवकरच डिजिटल कुपन. दोन केंद्रशासित प्रदेशांसह गुजरातमधील तीन जिल्ह्यांमध्ये प्रायोगिक प्रकल्प. रेशन व्यवस्था मोडीत काढण्याचे हे सरकारचे धोरण दिसत आहे. रोख सबसिडीच्या दिशेने देशामध्ये वाटचाल सुरू करण्यात आलेली आहे. या धोरणाला रेशन चळवळीचा ठाम विरोध आहे. जनतेला बरोबर घेऊन याच्यावरती आंदोलन करण्यात येईल असे रेशन महासंघ जिल्हाध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे म्हणाले. नवीन वर्षामध्ये राज्यात पाऊसकाळ हा समाधानकारक असेल. दाते पंचांगानुसार देशाच्या काही भागामध्ये नैसर्गिक आपत्तीची सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे. शेतकऱ्यांसाठी योग्य वेळी कर्जमाफी देऊ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. वैराग पेनूरमधील सभेमध्ये निधीच्या पूर्ततेचे त्यांनी आश्वासन दिले. एक रुपया सुद्धा निधी आम्ही कमी पडू देणार नसल्याची वैरागमध्ये त्यांनी ग्वाही दिली. तर जनता हीच मालक आहे. शेतकऱ्यांचा सरकारच्या तिजोरीवरती सर्वात अगोदर अधिकार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी योग्य वेळी कर्जमाफी देऊ असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. राज्याचा अर्थसंकल्प आता सहा मार्च रोजी सादर करण्यात येणार आहे. तेवीस फेब्रुवारीपासून राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मांडणार बजेट. पाच मार्च रोजी आर्थिक पाहणी अहवाल समोर येणार आहे. नव्या योजना आणि घोषणांना आता ब्रेक लागणार आहे. लाडक्या बहिणींना तीन महिन्याचा हप्ता आता एकत्र मिळणार आहे. साडेचार हजार रुपये खात्यामध्ये जमा होणार. महिला व बालविकास विभागाची ही महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. कोकणामध्ये वातावरण बदलाचा आंबा तसेच काजूला फटका बसतोय. आंब्याचा हंगाम हा लांबणीवरती जाणार. दिवसा ऊन वाऱ्याचा खेळ सुरू आहे. ढगाळ तसेच दमट वातावरण, मोहोर गळण्याचा धोका निर्माण झालेला आहे. काही दिवसापूर्वी मनोज जरांगे यांना गोळ्या घालण्याची धमकी देण्यात आली. तसेच ऑडिओ क्लिप सुद्धा व्हायरल करण्यात आली. धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांच्या नावाचा यामध्ये उल्लेख करण्यात येतोय.
कर्जत तालुक्यामध्ये दुबार भात शेतीची लगबग सुरू झालेली असून नियोजनबद्ध कामामुळे शेतीसोबत शिवारसुद्धा बहरले. राजनाला कालव्याच्या पाण्याचा पंचेचाळीस गावांना फायदा होतोय. विकासाच्या विमानाला धावपट्टीची प्रतीक्षा. अर्थसंकल्पामध्ये सांगलीची उपेक्षाच होते. घोषणांचा पाऊस पडला, मात्र अंमलबजावणीचा दुष्काळच आहे. ढगाळ हवामानामुळे हरभऱ्यावरती घाटअळीचा प्रादुर्भाव होत असून उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता वर्तवली जाते. शेतकऱ्यांसमोर नवे संकट उभे आहे. तात्काळ उपाययोजना गरजेच्या आहेत. अटल भूजल योजनेमधून जालन्यामध्ये सतरा कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला. दोन हजार सहाशे सहा जलसंवर्धन संरचना उभारल्या. भूजल पातळी वाढीसाठी मोठी गुंतवणूक करण्यात आली. जालना जिल्ह्यातील अठ्ठ्याऐंशी शेतकरी कुटुंबांना मोठा दिलासा मिळतोय. स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना एक पॉईंट शहात्तर कोटी रुपयाचे अनुदान मंजूर करण्यात आले. ही रक्कम थेट खात्यामध्ये जमा करण्यात आली. फेज वीज पुरवठा वारंवार खंडित केला जात असून सुकापुरीसह परिसरामधील शेतकरी अक्षरशः हतबल झालेले आहे. वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली जाते. मिरी करंजी परिसरामध्ये विजेचा खेळखंडोबा, रबी पिके धोक्यामध्ये सापडलेले असून शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. कांद्याचे भाव घसरले असताना कांदा धोरण समिती कुठे आहे? लाल कांद्याला किमान पाचशे तर कमाल एक हजार तीनशे छप्पन रुपये असा भाव मिळतोय. कोकणामधील पाणी आम्ही गोदावरी खोऱ्यामध्ये वळवणार असे विखे पाटील म्हणाले. नदीजोड प्रकल्पाला मिळणार आता गती. बैठकीमध्ये आढावा बैठक संपूर्ण झालेली आहे. आता राज्यामध्ये कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांची माहिती संकलन करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. थकीत कर्जाची तसेच नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. शेतीमध्ये मेहनत आहे पण त्याचे फळसुद्धा लवकरच मिळते. अलिबागचे तरुण नोकरीच्या शोधामध्ये शहराकडे न जाता गावामध्येच राहून वळले शेती व्यवसायाकडे. ऊस उत्पादकांच्या अर्थकारणाला सतराशे कोटी रुपयांचा बुस्ट लागलेला असून साखर कारखान्यांकडून पेमेंट वर्ग करण्यात आले. मका दर घसरल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे. एम एस पीपेक्षा सातशे ते आठशे रुपये कमी दर मिळतोय. बाजार समित्यांमध्ये सोळाशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटल असा दर मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी रेशीम शेतीची सुवर्ण संधी. अनुदान येईपर्यंत स्वखर्चाशिवाय रेशीम शेड, घनसावंगी, अंबडला मिळणार मोठा लाभ. वरणाला सुद्धा महागाईचा आता बसलाय तडका. आन्वा परिसरामध्ये डाळींचे दर वधारलेले असून गृहिणींचे बजेट सुद्धा कोलमडलेले आहे. लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळतोय. पोर्टल पुन्हा सुरू करण्यात आलेले आहे. एकतीस मार्चपर्यंत केवायसीची संधी देण्यात आलेली आहे. रखडलेले हप्ते लवकरच जमा होणार. सात वर्षांपर्यंत शिक्षेच्या गुन्ह्यामध्ये थेट अटक करायला नको. भारतीय न्यायसंहितेच्या कलम पस्तीस तीन अंतर्गत नोटीस देणे आता बंधनकारक असणार आहे, असा सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेला आहे. कर्ज निवारण योजनेसाठी शेतकऱ्यांनी माहिती द्या. सोमवारपर्यंत माहिती देण्याच्या सहकार आयुक्तालयांच्या बँकांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता वर्षामधून दोनदा भरवणार कृषी महोत्सव. कृषी संचालक विनयकुमार आवटे म्हणाले, आतापर्यंत दोन पॉईंट तेवीस कोटी रुपयांची उलाढाल झालेली आहे.
रायगडमधील सुद्धा दीड हजार शिक्षक देणार टीईटी. निवडणूक कामामधून सूट देण्याचे आदेश देण्यात आले. टीईटी परीक्षार्थी शिक्षकांना मोठा दिलासा. गुप्तधनाच्या हवेसापोटी तरुणाचा बळी देण्याचा भयंकर प्रयत्न करण्यात आलेला आहे. भोकरदनमधील धक्कादायक प्रकार घडलेला आहे. बल्लाड शहरामध्ये अघोरी पूजा, कपडे काढून लिंबाची माळ घालत पूजा करायला लावली. पाच जणांना अटक करण्यात आली. आता जमीन मोजणीसाठी छत्तीस लाखांचा भरणा करण्यात आला. प्राधिकरण पंचवीस गावांमधील एक हजार बावीस एकर शासकीय जमिनीचे हस्तांतरण. वीज कर्मचाऱ्यांचे तीन दिवसीय राज्य अधिवेशन, पेन्शन योजना लागू करा, खासगी भांडवलदारांना रोखा प्रश्नांवरती चर्चा. ओंकार शुगर ग्रुपकडून एक हजार दोनशे पन्नास कोटींची ऊसबिले अदा करण्यात आली. पन्नास लाख मॅट्रिक टन ऊस गाळप कृतीमधून जपली बांधिलकी. अमेरिकेने दंडात्मक पंचवीस टक्के शुल्क हटवलेले असून ट्रम्प यांची मोठी घोषणा. रशियन तेल खरेदीपोटी लावलेली करवाढ त्वरित मागे घेतली. अमेरिका करार आराखड्यामध्ये भारतीय शेतकऱ्यांना संरक्षण. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीला आठ हजार सहाशे पन्नास रुपये असा उच्चांकी भाव मिळाला. सोयाबीन कापसाची आवकसुद्धा वाढलेली आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्वात अगोदर व्हिडिओ बघायला मिळतील.